डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ सर्वसामान्यांपर्यंत पोचवण्यासाठी ज्यांनी कष्ट आणि मेहनत घेतले, ज्यांनी आपल्या गायकीच्या माध्यमातून, ज्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून, गीतांच्या माध्यमातून, शाहिरीच्या माध्यमातून, पोवाड्याच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वसामान्यांपर्यंत पोचवण्याचं काम केलं, त्या सर्वच कवींना, गीतकारांना, गायकांना, शाहिरांना, साहित्यिकांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. होय, तुम्हाला मनापासून तुमचे आभार मानावेसे वाटतात, कारण जेवढी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ नेत्यांनी तळागाळापर्यंत पोचवली नाही, तेवढं काम इथल्या कवींनी, इथल्या साहित्यिकांनी, इथल्या शाहिरांनी, इथल्या गीतकारांनी केलं. खरंच तुम्हाला मानाचा क्रांतिकारी जय भीम. आज तुमच्या योगदानामुळे तळागाळातील सर्वसामान्य लोकांपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पोचले. तुम्हाला पुन्हा एकदा मानाचा क्रांतिकारी जय भीम. आंबेडकर चळवळ जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. जय भीम.